यावेळी आपल्यासोबत आहे नरेश बर्डेजी. आपण माजी उपाध्यक्ष आहात, भारतीय जनता पार्टीमध्ये राहिलेले आहे. भाऊ, आम्ही आपल्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊ. आता नुकतंच जे बिहारचे जे निवडणूक पार पडलं त्यात अभूतपूर्व यश मिळालेलं भारतीय जनता पार्टीला, आपली काय प्रतिक्रिया भाऊ त्याबद्दल सांगा.
हे आमचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदीसाहेब यांच्या विकास आणि आमची तिथे भारतीय जनता पार्टी आणि JDUची जी युती होती त्या महायुतीने मागील 5 वर्षामध्ये जे विकासाची कामं केले त्याची पोचपावती म्हणून तिच्या जनतेने पूर्ण जनतेने विश्वास टाकला आणि आज तिथे आपण अभूतपूर्व इतिहास म्हणजे बिहारच्या राजकारणामध्ये आपण घडवून आणलेला आहे. आणि त्याचबरोबर तिथे जी ज्या महिला होत्या त्या महिलांना नितीश सरकारने ज्या प्रकारे त्यांच्या योजना राबवल्या त्या योजनेचासुद्धा लाभ या निवडणुकीमध्ये मिळाला आणि काँग्रेसचा सफाया तिथे झालेला आहे. आता काँग्रेस निश्चित कुठेही काळजी मात्र राहिलं नाही, पुऱ्या देशामध्ये काँग्रेस खालच्या स्तरावर गेलेली आहे. आता काँग्रेसला नावच राहिलेलं नाही.
भाऊ म्हटलं आज पुष्कळ पवित्र दिवस आहे, आज क्रांती सूर्यवीर बिरसा मुंडाच्या आज जयंती आहे. म्हटलं आपली कशा प्रकारची एक शुभेच्छा राहणार त्याबद्दल सांगा.
बिरसा मुंडा जे जननायक क्रांतिकारी आणि आदिवासीचे एक त्यांनी एक ब्रिटिश सरकारमध्ये जो आवाज उचलला आणि आज आदिवासी समाजाने जल, जमीन आणि जंगल याच्यावर ज्या ब्रिटिशाबरोबर भांडून त्यांनी आपली सत्ता प्रस्थापित केली, अशा या माणसाचा आदिवासी समाज त्याला भगवान मानतात, त्यांची आज जयंती आहे. मी आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकांना आणि सर्व जनतेला माझ्या बर्डे परिवारातर्फे खूप खूप जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
भाऊ, पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होणार आहे म्हटलं, भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आपण एक कद्दावर आणि एक लोकप्रिय नेते आहात, आपल्याला सर्व माहिती असतं, एक प्रकारची आपली पूर्ण स्ट्रॅटेजी पण असते, रणनीती पण असतं, कशा प्रकारचे समीकरण राहणार आणि कशा प्रकारची आपली तयारी आहे म्हटलं पक्षातर्फे त्याबद्दल सांगा.
आज नागपूर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, परंतु बिहारच्या निवडणुका ज्या झाल्या आणि त्याच्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीला आणि युती सरकारला जे यश मिळालं आहे त्या यशाचा काही ना काही निश्चितच या ठिकाणी त्याचा प्रभाव दुसऱ्या राज्यावर पडतो. आणि त्याचप्रमाणे आमचे आदरणीय यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे मागील 7-8 वर्षापासून जेव्हापासून सत्ता होती तर जे विकासाची कामं केले, प्रत्येक समाजाला त्यांनी न्याय दिला, असे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून महानगरपालिकेमध्ये सुद्धा मला निश्चितच म्हणजे 70-80% आम्हाला यश मिळेल अशी खात्री आहे. आणि आम्ही सगळे लोक आमचा भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता आता सध्याच्या घडीला कामाला लागलेला आहे. आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याची आमची मानसिकता पहिलेपासून तयार होती आणि आता येणाऱ्या याच्यामध्ये आम्ही ती गोष्ट करून आम्ही 125 सीटा नागपूर शहरामध्ये येतील अशी मला खात्री आहे.
भाऊ, सतत आपलं जनसंपर्क कार्य सुरू असतं आणि आपण संघटनेला बळकटी देण्यासाठी बऱ्याचशा लोकांना पार्टीमध्ये आपण आणलेलं आहे. आज पण आपलं कार्य सतत सुरू आहे म्हटलं तर पुढे आपण भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आणखी काय काय आपली कार्यपद्धती राहणार, काय कार्ययोजना राहणार, त्याबद्दल सांगा.
भारतीय जनता पार्टीने जी आम्हाला जे पदं दिली आहे त्या पदाचं खऱ्या अर्थाने मी पदाचा पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी पदाधिकारी नात्याने मी जे कामं केलेली आहे त्या कामाचा गोरगरीब जनतेला कसा सदुपयोग होईल यासाठी आम्ही कामं केलेली आहे. आज मागील 12 ते 13 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून काम करत आहे. OBCचं काम केलेलं आहे, मी शहराचा उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. तर जनतेमध्ये लोकांच्या समस्या, जनतेला त्यांचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे हे आम्ही सातत्यानं करीत आलेलो आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा सगळ्या पदाधिकारी कामाला लागले आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीला भरघोस असं यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आम्ही अजूनही आमचे संपर्क चालू आहे आणि जनतेचे कामं आम्ही नित्यनियमाने जनसंपर्क कार्यालय खोलून तिथे आम्ही लाडली बहीण असो, नंतर तुमचा कामगार योजना असो किंवा सगळ्या योजना आमच्या माझ्या ऑफिसमध्ये एक जनसंपर्क कार्यालय, त्या ऑफिसमधून आम्ही लोकांच्या गोरगरीब जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे आम्हाला या निवडणुकीमध्ये समोर जायला काहीही हे शंका राहणार नाही. नमस्कार.
बस.